प्रेक्षक हो, Shivanya Patil चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण श्री नवनाथ भक्तिसार कथामृत अध्याय 11वा पाहणार आहोत. मच्छिंद्रनाथांचे स्त्रीराज्यात गमन, जालेंद्रनाथाची जन्मकथा. चला तर मग सुरुवात करूया. गहिनीनाथास गंगाबाईंच्या स्वाधीन केल्यावर गोरक्षनाथास समगमे घेऊन मच्छिंद्रनाथ निघाले. तो तीर्थयात्रा करीत करीत बद्रिकाश्रमास शिवालयास गेले. दोघांनी शंकरास नमस्कार केला आणि स्तवन करण्यास आरंभ केला. त्याची स्तुती ऐकून शंकर प्रसन्न झाला व प्रगट होऊन त्याने दर्शन दिले. मग उभयतास आलिंगन देऊन जवळ बसवले. त्यावेळी शंकराने गोरक्षाच्या तोंडावरून हात फिरवला व तू हरिनारायणाचा अवतार आहेस असे म्हटले आणि मच्छिंद्रनाथास असे सांगितले की हा तुझा गोरक्षनाथ ब्रह्मांडात तारक होईल. कनकगिरीवर तू अभ्यास करून दैवते साध्य करून घेशील. श्रीराम, नरसिंह, सूर्य, हनुमंत, कालिका वगैरे विरहासंवर्तनात भैरवांना बोलावशील. तेव्हा मीही आलो होतो. तेव्हापासून माझी व या गोरक्षाची ओळख झाली. तू याचेकडून विद्याभ्यास करविला आहेस खरा, पण त्यापासून विशेष उपयोग व्हायचा नाही. याने तप केलेच पाहिजे. यास्तव माझ्या आश्रमामध्ये यास तू तप करण्याकरिता बसव. मग ह्याची विद्या, अस्त्रे ही सर्व फलद्रूप होतील. असा जेव्हा शंकराने मच्छिंद्रनाथास बोध केला तेव्हा गोरक्षनाथास उत्तम मुहूर्त तपश्चर्येस बसवले. मग तो लोखंडाच्या काट्यावर पाय ठेवून उभा राहिला व नजर वर करून फळे, पाला खाऊन तपश्चर्या करू लागला. ते पाहून मच्छिंद्रनाथ आपली पुन्हा 12 वर्षांनी भेट होईल असे गोरक्षनाथास सांगून तीर्थयात्रेस जावयास निघाले. तो अनेक तीर्थे करून शेवटी सेतुबंध रामेश्वराला गेला. तेथे रामेश्वरावर दर्शन घेऊन समुद्र स्नानास गेला असता त्यास मारुतीने नमस्कार केला. त्यावेळेस त्यास फारच हर्ष झाला. त्यास हृदयी धरून जवळ बसवल्यावर मारुती म्हणाला, आज 24 वर्षांनी तुझी भेट झाली. मग त्याने तेथेच नाथाचे आदरातिथ्य करून उत्तम प्रकारे केले. पुढे गोष्टी सांगता सांगता योग्य संधी पाहून मारुतीने गोष्ट काढली. स्त्री राज्यात जाण्यास तू मला वचन दिले होतेस. असे असता तू अजूनपर्यंत तिकडे गेला नाहीस, तर कृपा करून तिकडे जाऊन तिचे हेतू पूर्ण करून मला एकदा तिच्या वचनातून मोकळं कर. मच्छिंद्रनाथ येथे येऊन तुझे मनोरथ पुरवतील असे मी तिला वचन देऊन ठेवले आहे. ते पूर्ण केले पाहिजे व तूही मला मागे वचन दिले आहेस, ते पाळण्याची आता ही चांगली संधी आहे असे हनुमंताने म्हटल्यावर मच्छिंद्रनाथ म्हणाले, ठीक आहे. व 3 रात्री तेथे राहून ते दोघेही स्त्रीराज्यात जाण्यासाठी निघाले. ते थोड्याच दिवसात तीर्थे करीत करीत स्त्रीराज्यात गेले. त्या राज्यात पुरुष नावाला सुद्धा नव्हता. राजपदावर एक राणी असून सर्व राजकीय कारभार पाहणाऱ्या स्त्रिया आहेत. त्या राज्यकारभारावर सुयंत्र चालवायच्या.
असो, या दोघांनी राजवाड्यात प्रवेश करून राणीची भेट घेतली. तेव्हा तिला आनंद होऊन त्यास कनकासनावर बसवले. मग त्यांची षोडशोपचारांनी पूजा करून ती हात जोडून उभी राहिली व हा दुसरा बरोबर कोण आहे हे सांगण्यासाठी तिने मारुतीला प्रार्थना केली. मारुतीने तिला सांगितले, तू तप केले त्यावेळी मच्छिंद्रनाथ येऊन तुला विषयविलासाचे यथेच्छ सुख देतील म्हणून मी वरदान दिले होते, तोच हा. तर आता ह्याच्यापासून तू आपली मनोकामना पूर्ण करून घे. याप्रमाणे तिला सांगितल्यावर मारुती तेथे 3 रात्री राहून परत सेतुबंध रामेश्वराला आला व रामाचे भजन करीत बसला. इकडे मच्छिंद्रनाथ विषयविलासाच्या सुखामध्ये निमग्न होऊ लागला. मच्छिंद्रनाथ विषयविलासाचा उपयोग घेत असता काही दिवसांनी राणी गरोदर राहिली. मग पूर्ण दिवस भरल्यानंतर प्रसूत होऊन पुत्ररत्न झाले. त्याचे नाव मोठ्या आवडीने मीननाथ असे ठेवले. इकडे कुरुकुळात जन्मेजयचा राजापासून सातवा पुरुष जो बृहद्रव राजा, त्याने हस्तिनापुराचे राज्य करीत असताना सोमयाग करण्याचा आरंभ केला. पूर्वी शंकराच्या नेत्राच्या प्रळयाग्नीमध्ये मदन झालेला होता. तो अग्नीच्या उदरात वाढत होता. त्यास अंतरिक्षनारायणाने संचार करून तो गर्भ अग्निकुंडात टाकला. पूर्णाहुती झाल्यानंतर यज्ञकुंडातील रक्षा घेण्यासाठी ब्राह्मणाने हात घातला असता मुलगा हात लागून त्याचे रडणेही त्यास ऐकू आले. मग पुरोहिताने ही गोष्ट राजास कळवली. त्यास मुलास पाहून बृहद्रवा राजा संतोष झाला. त्यास राजाने आपल्या हातात घेतले व त्याचे मुके तो घेऊ लागला. हा प्रत्यक्ष मदनाचा पुतळा आहे असे राजास वाटले. मग राजा बालकास घेऊन घाईघाईने अंतःपुरात सुलोचना राणीकडे गेला. तिचे रूप देवगणेप्रमाणे होते. कुरुकुळात तारण्यासाठी साक्षात रमा, सरस्वती किंवा पार्वती अवतरली आहे असे वाटे. मुलगा कोणाचा म्हणून विचारल्यावर राजाने तिला सांगितले, हा अग्निनारायणाने दिलेला प्रसाद आहे. मीनके तर तुला एक पुत्र आहेच, ह्यास त्याचे पाठबळ होईल. हे ऐकताच तिने बालकास आपल्या हाती घेऊन स्तनाशी लावताच दूध उत्पन्न झाले. मग मोठा उत्सव सुरू झाला. 12व्या दिवशी मुलगा पाळण्यात घातला व जालिंदर असे नाव ठेवले. त्या दिवशी गावात साखर वाटली. याचकांना पुष्कळ द्रव्य दिले. पुढे बृहद्रवा राजाने जालंधर व्रत बंद केला. नंतर त्याचे लग्न करावे असे एके दिवशी राजाच्या मनात आले. त्यावरून त्याने धुमीन प्रधानाबरोबर पुरोहितास देऊन उत्तम मुलगी पाहण्यासाठी पाठवले. प्रधान गेल्यावर धुमीन प्रधान आताशी दिसत नाहीत, तो कुठे दूर गेला आहे की काय म्हणून जालंधराने एके दिवशी आईस विचारले असता ती म्हणाली, तुझ्या बापाने तुला बायको पाहावयास त्यास पुरोहितास पाठवले तेव्हा बायको कशी असते असे त्याने तिला विचारल्यावर माझ्यासारखीच असते म्हणून तिने त्यास सांगितले. ही गोष्ट लक्षात ठेवून त्याने खेळावयास गेल्यावर आपल्या खेळगड्यास विचारले की, गड्यांनो, माझे आईबाप मला बायको करून देणार आहेत तर ती कशासाठी करतात याची माहिती तुम्हास असेल तर मला सांगा. असं त्याने विचारल्यावर मुलांना त्याच्या अज्ञानाचे फारच नवल वाटले. त्यास त्यांनी सर्व कारण उघड करून सांगितले. तेव्हा तो मनात विचार करू लागला, हे जग परम अधम आहे. जेथून उत्पन्न व्हायचे ते साधन म्हणजे आपण वर्ज्य करावे. अशा अयोग्य कार्यास प्रवृत्त होऊ नये असे मनात आणून तो अरण्यात निघाला. गावाच्या सीमेवर रक्षक होते. त्यांनी त्यास पाहिले, पण राजपुत्र असल्यामुळे त्यांनी त्यास कोठे जातोस म्हणून विचारले नाही. मात्र मनुष्य पाठवून ही गोष्ट त्यांना राजास कळवली. ते ऐकताच राजा घाबरून धावत आला व तोही अरण्यात शोधकार्य सुरू करू लागला. अंधार पडेपर्यंत पुष्कळ लोकांनी एकीकडे त्यास धुंडीत होते, पण पत्ता लागला नाही. मग निराश होऊन सर्व मंडळी घरोघरी गेली. नंतर मुलाच्या वियोगाने राजास व राणीस अतिशय दुःख झाले. ती उभयता त्याचे गुण आठवून शोक करू लागली. इकडे जालंधर अरण्यात निजला असता रात्रीस वणवा लागला. मग गवत पेटत पेटत अग्नी अगदी जवळ आला. त्या अग्नीने मुलास ओळखले. मग चांगल्या ठिकाणी सोडले असता अशा स्थितीत तेथे कसा आला म्हणून तो चिंतेत पडला. तेव्हा अग्नीने मूर्तिमंत प्रगट होऊन त्यास जागृत केले आणि मांडीवर बसवून येथे येण्याचे कारण विचारले. तेव्हा तो तू कोण आहेस असे जालंधराने अग्नीला विचारले असता तो म्हणाला, मी तुझी आई व बाप आहे. मला अग्नी म्हणतात. मग तू माझा आई बाप म्हणून उलट त्याने त्यास विचारल्यावर अग्नीने त्यास सविस्तर जन्मकथा सांगितली. असा होता नवनाथ कथासारचा अध्याय 11. आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.